डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मल्लिकार्जुन खरगे फौंडेशनच्या वतीने 134 टू व्हीलर मोटरसायकलला 1 लिटरप्रमाणे 134 लिटर पेट्रोल मोफत देऊन एक अनोखा उपक्रम करण्यात आला. सध्या आपण मोबाईल किंवा TV बघताना सर्व चॅनलवर समाजातील तेढ निर्माण करण्याच्या न्यूज बघायला मिळतात, परंतु सोलापुरातील नई जिंदगीमध्ये अनोखा उपक्रम राबवून हम सब एक है असा उपक्रम केल्याने संपूर्ण सोलापुरात कौतुक होत आहे. बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोशल फाउंडेशन अध्यक्ष रजाक मलाक मुजावर यांचे आभार मानले. यावेळी मल्लिकार्जुन खरगे फाउंडेशनचे अध्यक्ष रजाक मालक मुजावर, शकील मुंडेवाडी, पत्रकार अब्दुल रहीम पठाण, अरबाज नाईकवाडी, इम्रान शेख, राहुल गायकवाड, रतिकांत दादा कांबळे यांची उपस्थिती होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज पिरजादे पेट्रोल पंप नई जिंदगी ह्या ठिकाणी खरगे फाउंडेशनच्या माध्यमातून अध्यक्ष रजाकभाई मुजावर यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती परवा साजरी झाली. आज त्यांची मिरवणूक आहे, त्यांना शुभेच्छा आम्ही देतो. तर त्याचं औचित्य साधून 134 या ठिकाणी 1 लिटर पेट्रोल मोफत दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी रजाकभाईला मानणारा तरुण वर्ग आणि इथे उपस्थित असलेले नई जिंदगीतील सर्व बांधव त्यांच्या पाठीशी नेहमी असतात. रजाकभाईचं कार्य खरगे फाउंडेशनच्या माध्यमातून वेळोवेळी चालू असतं. आज त्यांनी एक अनोखा उपक्रम, स्तुत्य कार्यक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला होता.
Republican Party of the India, मी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आणि डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातर्फे जयंतीतर्फे रजाक मालक आणि हे खरगे साहेब फाउंडेशनच्या तर्फे आमचे सगळे कार्यकर्त्याला आणि वाहतूक संघटनेच्या कार्यकर्त्याला सगळ्यांना फ्री पेट्रोल दिले, हे आम्ही त्यांचा आभार मानतो आणि जय भीम, जय महाराष्ट्र.